सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी टेक या चॅनलवरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आम्हाला सपोर्ट करा. सो मित्रांनो, आज आपण Realme thirteen प्लसबद्दल बोलतोय, जो की फाय जी फोन आहे. नऊ याच्यामध्ये फाय जी बँड्स आपल्याला पाहायला मिळतात आणि हे पुरेसे आहेत या स्मार्टफोनसाठी. प्राईस रेंज या स्मार्टफोनची काय असणार आहे तर जवळपास तेवीस हजार या फोनची प्राईस रेंज असणार आहे. आणि तुम्हाला ऑफर्स जसं की इन्स्टंट तुम्ही जर कोणतं क्रेडिट कार्ड बँकेचे जे काही कार्ड्स वगैरे वापरले त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पैसे कमी होतील. त्याचबरोबर तुम्ही एक्सचेंज ऑफरचा देखील लाभ घेतला तरी देखील पैसे कमी होतील. प्री बुकिंग जरी केलं तरी प्री बुकिंगचा ऑप्शन निघूनच जाईल आता. पण असे अशा नाही तुमचा तेवीस हजारचा फोन जातो तुम्हाला वीस हजारच्या जवळपास आणि मे बी कमीमध्ये देखील हा स्मार्टफोन मिळू शकतो. न नुकताच लॉन्च झालेला आहे. तर याच्यामध्ये डिस्प्ले आपल्याला काय पाहायला मिळतोय, सिक्स पॉईंट सिक्स सेवन इंचेसचा full H D plus AMOLED display आपल्याला एकशे वीस हर्ट्झच्या रिफ्रेश रेट बरोबर पाहायला मिळतो. हो मित्रांनो, खरंच खूप जबरदस्त असा याच्यामध्ये आपल्याला पीक ब्राईटनेस देखील पाहायला मिळतो. दोन हजारचा पीक ब्राईटनेस पाहायला मिळतो. आणि याच्यामध्ये जर आपण डिस्प्लेबद्दल बोलायचं झालं तर डिस्प्ले बाजूला आपल्याला जे काही बेझल्स आहेत, साईड बेझल्स, ते आपल्याला चांगले पाहायला मिळतात, जेणेकरून तुमच्या डिस्प्लेला सेफ्टी पडल्यानंतर देखील एक चांगली सेफ्टी आपल्याला या ठिकाणी या बेझल्समध्ये पाहायला मिळते. सो मित्रांनो, हा फोन जो आहे याला गेमिंग फोन देखील तुम्ही म्हणू शकता. आता गेमिंग फोन का, तर मित्रांनो नाईंटी एफ पी एसवरती तुम्ही याच्यामध्ये हा हायर सेटिंगवरती गेम खेळू शकता. हो मित्रांनो, व्हॉइस चेंजरचा ऑप्शन देखील मिळतो, म्हणजे वेगवेगळे आवाज वापरून तुम्ही या ठिकाणी गेममध्ये जे आवाज आवाज असतील ते वापरून तुम्ही गेम खेळू शकता. येस, आणि याच्यामध्ये जी टी मोड देखील मिळतो, त्याच्यामुळे जबरदस्त एक्सपिरियन्स तुम्हाला असा स्मूथली एक्सपिरियन्स या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळणार. त्याच्यामुळे मी म्हटलं की हा एक गेमिंग फोन आहे. सो प्रोसेसरबद्दल बोलूयात. मीडियाटेक डायमेन्सिटी याच्यामध्ये सेवन थाउजंड थ्री हंड्रेडचा processor, four N M processor आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याचबरोबर जर आपण रॅमबद्दल बोलायचं झालं, याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं रॅममध्ये, ते तुम्हाला तीन व्हेरियंट पाहायला मिळतात. आठ जी बी रॅम, आठ जी बी रॅम आणि बारा जी बी रॅम असे तीन तुम्हाला रॅम याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि स्टोरेज जे आहे ते एकशे अठ्ठावीस जी बी, दोनशे छप्पन जी बी आणि बारा जी बी जे रॅम आहे त्याला दोनशे छप्पन जी बी असे तीन व्हेरियंट आपल्याला हे पाहायला मिळणार आहेत. कॅमेराबद्दल बोलूया. त्या स्मार्टफोनच्या रिअरमध्ये तुम्हाला जर तुम्ही बघितलं तर सर्कलमध्ये सेंटरमध्ये तुम्हाला डुअल कॅमेरा सेटअप पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पन्नास मेगापिक्सल प्लस दोन मेगापिक्सलचा मोनो सेन्सर कॅमेरा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कॅमेराच्या खाली जर तुम्ही बॅक कव्हरवरती बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही मार्बल डिझाईन आहे ते मार्बलसारखं डिझाईन तुम्हाला मॅट फिनिशमध्ये पाहायला मिळणार आहे. आता फ्रंटमध्ये सेल्फी कॅमेरामध्ये सोळा मेगापिक्सल तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यामुळे एक तुम्हाला त्या ठिकाणी कॅमेरा क्वालिटी जी आहे ती एक चांगली ॲव्हरेज कॅमेरा क्वालिटी या दोन्ही कॅमेरामध्ये फ्रंट आणि बॅकमध्ये पाहायला मिळणार आहे. दोन वर्षांचा मेजर अपडेट देखील आपल्याला याच्यामध्ये मिळतोय, तीन वर्षांचा सिक्युरिटी अपडेट देखील मिळतोय. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे three point five M M headphone jack तुम्हाला स्मार्टफोनच्या वरती पाहायला मिळतोय. हो मित्रांनो, ही एक गोष्ट चांगली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. वेपर कुलिंग चेंबरचा सपोर्ट देखील आपल्याला या स्मार्टफोनमध्ये मिळतोय, जो की गेमिंगसाठी एक बेस्ट ऑप्शन असणार आहे. त्याचबरोबर आपण जर या स्मार्टफोनच्या बॅटरीबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार मिली अँपायर बॅटरी आणि ऐंशी वॉटचा वायर्ड चार्जर पाहायला मिळणार आहे, ज्या की या गोष्टी चांगल्या होणार आहेत या स्मार्टफोनमध्ये. सो नक्कीच अशा या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात आहे. त्याचबरोबर ए I voice त्या ठिकाणी क्लिअरचा देखील ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो, जे की कॉलिंगसाठी बेस्ट असणार आहे. क्लिअर व्हॉइस तुम्हाला त्या ठिकाणी या जो काय हा ऑप्शन आहे ए I clear voice, या सपोर्टच्या मदतीने तुम्हाला आवाज क्लिअर त्या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. सो असे काही ऑप्शन्स आपल्याला या स्मार्टफोनमध्ये मिळतात. तर नक्कीच हा एक स्मार्टफोन या प्राईस रेंजला बेस्ट असू शकतो.